नितीन सर. सरांची कविता शॉर्ट बट स्वीट होती, पण छान होती. तर पुढचं निवेदन मी करेन. आमचे पुढचे कवी आहेत अनुज केस केसरकर सर. हे रंगमंचावरून आपली कविता.
माझी ज- कविता आहे, तिला जरा चाल द्यायचा प्रयत्न करतो. चाल चुकली तर समजून घ्या. हरिण पळू लागल्यावर जंगलाला कळलं, हरिण पळू लागल्यावर जंगलाला कळलं, हरिण पळू लागल्यावर जंगल जाग झालं, हरिण पळू लागल्यावर जंगल जाग झालं. नेम धरला माणसाने, नेम धरला माणसाने, हरिण झालं गप्पगार, हरिण झालं गप्पगार. बातमी झाली हरिणाची, बातमी झाली हरिणाची, जंगल झालं सारं ठार, जंगल झालं सारं ठार. माणूस थोडा पुढे झाला, माणूस थोडा पुढे झाला, लावून आग मोकळा झाला, लावून आग मोकळा झाला, आगीचा हवनवा झाला. हरिण मेल्याचं ऐकूनी, हरिण मेल्याचं ऐकूनी, वाघ पुरता पळून गेला, वाघ पुरता पळून गेला. पळता पळता वाघाला दिसली टोळी माणसांची, पळता पळता वाघाला दिसली टोळी माणसांची. कत्तल झाली हातो हात, कत्तल झाली हातो हात, हिरव्यागार झाडांची, हिरव्यागार झाडांची. उभी राहिली जंगले, उभी राहिली जंगले, सिमेंटची सजीव प्रेतांवर. जंगली झालेला माणूस जंगल नावाच्या बेटावर, जंगली झालेला माणूस जंगल नावाच्या बेटावर. वाघ बावरला घाबरला, वाघ बावरला घाबरला, तो पूर्ण हद्दपार झाला. वनव्यानं पेटलं सारं जंगल, वनव्यानं पेटलं सारं जंगल. माणसाच्या कार्ट्यानं, माणसाच्या कार्ट्यानं केली भली मोठी दंगल, केली भली मोठी दंगल. जंगल रडलं आबाळभर, जंगल रडलं आबाळभर. दव पिऊन पडलेलं, दव पिऊन पडलेलं, पाऊस झाला मुसळधार, पाऊस झाला मुसळधार. जीव देऊन रडलेलं, जीव देऊन रडलेलं, जळत्या रानातलं, जळत्या रानातलं, पळतं माकड धरून, पळतं माकड धरून, माकडाचं खेळणं केलं, माकडाचं खेळणं केलं. रस्तो रस्ती सोंग, रस्तो रस्ती सोंग, विदूषकाचं माकड जंगलातलं झालं, माकड जंगलातलं झालं. मुक्यांच्या जीवावर, मुक्यांच्या जीवावर, बोलणाऱ्यांचं पीक उठलं हाय, बोलणाऱ्यांचं पीक उठलं हाय, साधं सुध जंगल कोण ठार करत सुटलं आहे, कोण ठार करत सुटलं आहे. चाललंय शहर घुस जंगलात, चाललंय चाललंय शहर घुस जंगलात, कुठे सापान जायचं, जगणं सरपटलेलं जगतच माणसाने ठार करायचं. राघू पारवा घुबडाचं, राघू पारवा घुबडाचं, आबाळ जरा खुंटलं हाय, आबाळ जरा खुंटलं हाय, घरटं बांधायचं झाड, घरटं बांधायचं झाड, वनवा करत सुटलं हाय, वनवा करत सुटलं हाय, घेऊन अंगावर जंगल रोज व्हायची नदी, घेऊन अंगावर जंगल रोज व्हायची नदी. शहरात झालाय नाला आता, शहरात झालाय नाला आता, नदी इथेच होती म्हणे आधी, नदी इथे हो नदी इथेच होती म्हणे आधी. माणसाने डाव धरलाय, माणसाने डाव धरलाय, जंगलाचा भरलेपणा, जंगलाचा भरलेपणा, आता फक्त पुस्तकात उरलाय, आता फक्त पुस्तकात उरलाय. आबाळ घेऊन अंगावर जंगल सारं बितरलंय, आबाळ घेऊन अंगावर जंगल सारं बितरलंय, दये वाचून वितळलंय, राना रानावनातून हद्दपार होऊन जमिनीतून कोसळलंय. जंगल बाहेर आत माणूस, जंगल बाहेर आत माणूस हाय, चाललंय घुसत शहर, हरवून जंगल जात हाय, हरवून जंगल जात हाय. थोडं आता थोडं आता रान होऊन उठावं म्हणतोय, थोडं आता रान होऊन उठावं म्हणतोय, गाव भरलेल्या झाडातन, गाव भरलेल्या झाडातन, पालजीला फुटावं म्हणतोय, पालजीला फुटावं म्हणतोय. ऐका.